नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भारताला मित्र मित्र म्हणत खंजीर खुपसला, पाकिस्तानशी हात मिळवणी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक खळबळजनक दावा केला. तसेच पाकिस्तानसोबत तेल संबंधी व्यापार कराराची घोषणा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार अमेरिका आणि पाकिस्तान संयुक्तपणे पाकिस्तानमधील मोठ्या तेल साठ्यांचा विकास करणार आहेत. पाकिस्तान या भागीदारी अंतर्गत भारतालाही तेल विकू शकेल, असं त्यांनी स्पष्ट केलंय. ही घोषणा त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्रुथ सोशलवर केली. विशेष म्हणजे ट्रम्प यांनी भारतावर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पंचवीस टक्के आयात कर लावण्याची घोषणा केली आहे. त्यानंतर काही तासातच हा नवीन पाकिस्तानी संबंधी निर्णय जाहीर केला. आम्ही नुकताच पाकिस्तानसोबत एक नवीन करार केलाय. त्या अंतर्गत पाकिस्तान आणि अमेरिका मिळून त्यांच्या तेल साठ्यांचा विकास करतील. सध्या आम्ही या उपक्रमाचं नेतृत्व करणाऱ्या तेल कंपनींची निवड करण्याच्या प्रक्रियेत आहोत. कोणाला ठाऊक, कदाचित हे तेल भारतालाही विकलं जाईल, असं देखील ट्रम्प यांनी सांगितलंय. ट्रम्प यांचा हा पाकिस्तान संबंधी निर्णय भारतासाठी महत्त्वाचा राजकीय संदेश मानला जातोय, कारण याच आठवड्यात त्यांनी भारताकडून होणाऱ्या आयातींवर पंचवीस टक्के कर आणि अतिरिक्त दंड लावण्याची घोषणा केली होती.